मागच्या 2 आठवड्यांपासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावावर शोककळा पसरली होती, कारण मुंबई हायकोर्टाने नांदणी गावातल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात असणाऱ्या महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगरमधल्या अनंत अंबानींच्या वनतारा या अभयारण्यात पाठवायला सांगितलं होतं. काल रात्री उशिरा महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगरला नेण्यात आलं. त्यावेळी संपूर्ण गाव अक्षरशः हुंदकं देऊन रडत होतं. या गावच्या लोकांनी अनेक प्रयत्न करून महादेवी हत्तीनीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्या प्रयत्नांमध्ये अपयश आलं. इथं अनेक प्रश्न गावकऱ्यांनी विचारले. लोकांच्या मनात सरकारविरुद्ध आणि त्याचबरोबर अंबानींच्या विरुद्ध देखील भरपूर राग होता. महादेवी हत्तीन ही नांदणी गावात गेली 34 वर्ष राहत होती. हत्तीनीचं एकूण वय आहे 36, त्यातली 34 वर्ष तिची नांदणी गावात गेलेली. त्यामुळं हत्तीन अचानक अंबानींच्या वनतारामध्ये कशी काय गेली? पेटाने केलेली तक्रार, सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली याचिका, हे सगळं ठरवून तर घडलं नाही की काय, असा संशय गावातल्या लोकांना येतोय. त्यामुळं गावच्या लोकांच्या मनात भरपूर राग आहे. नक्की इथं काय काय घडलं आणि याची सगळ्याची टाइमलाईन काय आहे ते समजून घेऊया, कारण क्रोनॉलॉजीमध्ये बऱ्याचशा गोष्टी दडलेल्या असतात. काय काय झालंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Nandani हे जैन धर्मीयांच्या मधलं एक अत्यंत जुनं आणि ऐतिहासिक असं पीठ आहे. नंदीग्राम, नंदीपूर असं इतिहासात या गावाचा उल्लेख आढळतो. जवळजवळ 1200 वर्षांपासून इथल्या मठाची परंपरा आहे आणि 400 वर्षांपासून या मठामध्ये हत्ती देखील असतो. जैन धर्मीयांच्या धार्मिक परंपरांमध्ये, पंचकल्याण पूजांमध्ये हत्तीचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. इसवी सन 857च्या पूर्वीपासून हा मठ आहे. जिनसेन महाराज हे इथले पहिले आचार्य होते. या मठाच्या आधिपत्याखाली जवळजवळ 740 पेक्षा जास्त गावं येतात, जी महाराष्ट्र आणि कर्नाटकात विखुरलेली आहेत. अशा या मठामध्ये 1992 साली महादेवी हत्तीनीला आणलं गेलं. तेव्हापासून इथल्या प्रत्येक कार्यक्रमाचा ही हत्तीन भाग आहे. त्यामुळं गेल्या 400 वर्षांमध्ये या मठामध्ये हत्ती नाही अशी गोष्ट कधीही घडलेली नव्हती. पण आता मात्र काल 28 जुलैच्या रात्री महादेवी हत्तीनीला नांदणीच्या लोकांनी निरोप दिलाय. सुप्रीम कोर्टानं नांदणीकरांची याचिका फेटाळल्यामुळं हायकोर्टानं दिलेला निर्णय मठाला मान्य करावा लागला, ज्यामध्ये मुंबई हायकोर्टानं सांगितलं होतं की हत्तीनीची रवानगी वनतारा अभयारण्यात Radhekrishna temple elephant welfare trust कडं करायला सांगितले होते. 16 जुलैला मुंबई हायकोर्टानं जो निकाल दिला त्यामध्ये सांगितलं होतं की महादेवी हत्तीनीचं चांगलं आयुष्य जगण्याचा जो अधिकार आहे हा मठाच्या धार्मिक अधिकारांच्या पेक्षा जास्त महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टानं नियुक्त केलेल्या उच्च अधिकार समितीनं जे रिकमेंडेशन दिले होते त्यानुसार मुंबई हायकोर्टानं आपला निर्णय दिलाय. त्यामध्ये असं सांगितलं होतं की ही हत्तीन गेल्या अनेक वर्षांपासून फुट रॉट किंवा नखांची अपेक्षेपेक्षा जास्त झालेली वाढ, हाडांची ठिसूळता, त्यामुळे झालेला आर्थरायटिस सारखा आजार, अल्सर यासारख्या इतर जखमा, याशिवाय मानसिकदृष्ट्या आजारी होती. तिला मोठ्या प्रमाणावर साखळीनं बांधून ठेवलं गेल्यामुळं आणि एकटेपणात राहिल्यामुळं ती जास्त आजारी पडली होती आणि आजारी होत चालली होती, असं या उच्चाधिकार समितीनं सांगितलं होतं. त्यानुसार मुंबई हायकोर्टानं हा निर्णय दिला. अशा प्रकारे प्राण्यांचा वापर धार्मिक विधींसाठी करणं, विशेषतः हत्तींचा वापर करणं हे देखील भारतीय कायद्यानुसार अवैध आहेच. या सगळ्या पार्श्वभूमीवर या निकालाकडे पाहिलं पाहिजे. पण प्रश्न इथं असा निर्माण होतो की मागच्या 34 वर्षात अशा प्रकारची परिस्थिती कधीच का निर्माण झाली नाही? अशा प्रकारची उच्चाधिकार समिती मागच्या 2 वर्षापूर्वीच सुप्रीम कोर्टानं तयार केली. या गोष्टी अगोदर का घडल्या नाहीत? PETA इंडिया ही संस्था गेली 25 वर्ष भारतात काम करते आहे. People for Ethical Treatment to Animals म्हणजेच PETA ही 1980 पासून प्राण्यांच्या हक्कांसाठी काम करणारी संस्था भारतात 2000 सालापासून काम करते आहे. पण पेटाने देखील आजपर्यंत मागच्या 25 वर्षात महादेवी हत्तीनीच्या हक्कासाठी अशा प्रकारचा आक्षेप घेतला नव्हता. तो 2023 सालीच का घेतला असा प्रश्न निर्माण होतो, कारण 2023 मध्ये गुजरातच्या जामनगरमध्ये अंबानींनी चालू केलेल्या वनताराच्या खासगी अभयारण्याचं काम पूर्ण झालं होतं, ज्यामध्ये 3000 एकर क्षेत्रामध्ये मोठं जंगल निर्माण केलं, ज्यामध्ये हजारो प्राणी आहेत. इथं 250 पेक्षा जास्त हत्ती आहेत, ते सगळे इतर ठिकाणाहून आणले गेले. हत्तींच्यासाठी एक वेगळं सेंटर उभं केलं गेलं, त्यांची काळजी घेण्यासाठी, त्यांची शुश्रूषा करण्यासाठी टेक्नॉलॉजी निर्माण केली गेली. X ray, MRI scanning, endoscopy, hydrotherapy अशा प्रकारच्या अनेक सुविधा या हॉस्पिटलमध्ये निर्माण केल्या गेल्या. हे सगळं 2023 मध्ये वंतारामध्ये झालं. 2023 मध्ये या वंताराचं मग काम पूर्ण झाल्यानंतर वंतारामध्ये जगभरातून अनेक प्राणी आणले गेले. काही भारतातून, आसाममधून, तर काही प्राणी अगदी आफ्रिकेतून देखील आणले गेले. या अनेक प्राण्यांमध्ये केरळमधून देखील हत्ती नेण्याचा प्रयत्न केला गेला, पण केरळ सरकारनं हत्ती देण्यास नकार दिला. बरोबर याच वेळी मग पेटानं महाराष्ट्राच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे महादेवी हत्तीनीच्या आरोग्याच्या संदर्भात तक्रार दाखल केली. या तक्रारीचं टाइम थोडंसं संशयी वाढवणार आहे, कारण त्यानंतरच या तक्रारीच्या आधारानंच सुप्रीम कोर्टानं उच्चाधिकार समिती नेमली. या समितीनं देखील अशाच प्रकारचे रिकमेंडेशन दिले, जेणेकरून या हत्तीनीचं ट्रान्सफर वंतारामध्ये केलं जाईल. या उच्चाधिकार समितीला मठानं चॅलेंज देखील केलं होतं. त्यानंतर इथं काही सुविधा निर्माण केल्या गेल्या होत्या, पण तरी देखील जून 2024 मध्ये या उच्चाधिकार समितीनं पुन्हा एकदा महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगरमध्ये ट्रान्सफर करायला सांगितलं. आता मग पुढचा प्रश्न निर्माण होतो की गुजरातला वनतारा इथंच या हत्तीनीला का ट्रान्सफर करण्यात आलं किंवा पाठवण्यात आलं? भारतात वनतारा सोडून केरळमध्ये कोट्टूर, कोन्नी आणि कोडनाद अशा ठिकाणी हत्तीनींच्यासाठी सेंटर्स आहेत, पण तरीही मूळ आदेशातच वनताराचं नाव घालून आदेश दिला गेला होता. यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक संशय निर्माण होतात.
बाकीच्या सेंटर्समध्ये देखील हत्तींच्यासाठी चांगल्या सुविधा आहेत, तिथं देखील महादेवी हत्तीनीला ट्रान्सफर करता आलं असतं. पण या सगळ्या प्रकरणाची सुरुवात पेटानं 2023 मध्ये केलेल्या तक्रारीनंतर सुरू झाली. पेटानं अशी तक्रार केली नसती तर हत्तीन नांदणीमध्ये राहिली असती, जशी ती मागची 32 वर्ष राहत होती, मागची 2 वर्ष वगळता, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. हत्तीनीच्या निरोपाच्या कालच्या रात्रीच्या कार्यक्रमात गावातले हजारो लोक रडताना दिसत होते, पण त्याशिवाय प्रत्यक्ष महादेवी हत्तीन देखील रडताना दिसत होती. मग खरंच प्राण्यांच्या हितासाठी म्हणून जरी महादेवी हत्तीनीला हे लोक घेऊन जात असले तरी प्रत्यक्ष हत्तीनीची इच्छा काय होती हे मात्र समजणं अवघडच आहे. त्यामुळे इथं PETA या संस्थेच्या कामाबद्दल संशय निर्माण होतोय. त्याचं कारण म्हणजे हत्तीन बरोबर गुजरातच्या वनतारामध्ये गेली, जे अंबानींचं आहे, आणि दुसरं म्हणजे यामध्ये मिळणारे कार्बन क्रेडिट्स. कार्बन क्रेडिट्स म्हणजे काय, तो एक मोठा कसा बिझनेस आहे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आता आपणा सर्वांना माहिती आहे की रिलायन्स ही भारतातली सर्वात मोठी कंपनी आहे. त्यांचा पेट्रोकेमिकल्सचा बिझनेस आहे, तो देखील जामनगरमध्येच आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्बनचं उत्सर्जन केलं जातं, प्रदूषण मोठ्या प्रमाणावर केलं जातं, पर्यावरणाची हानी होते, यासाठी ही इंडस्ट्री जबाबदार आहे. बरोबर त्यांच्या या पर्यावरणाच्या ऱ्हासाला बॅलन्स करण्यासाठीच जणू काय त्यांनी वनतारा या अभयारण्याची स्थापना केलेली आहे. अशा प्रकारे वनतारानं जर प्राण्यांचा बचाव केला, संवर्धन केलं, जंगलाची कटाई वाचवली आणि नवीन झाडं लावली तर एकूण पर्यावरणाला मदत केली असा त्याचा अर्थ होतो. त्यासाठी वनताराला काही कार्बन क्रेडिट्स मिळतात. हे कार्बन क्रेडिट्स वनतारा दुसऱ्या एखाद्या कंपनीला विकू शकते, जी कंपनी कार्बन क्रेडिट्स विकत घेईल आणि त्यांनी मग थोडंसं प्रदूषण केलं तरी चालेल. अशा प्रकारचे कार्बन क्रेडिट्स वनतारा हे अभयारण्य दुसऱ्या एखाद्या इंडस्ट्रीला विकण्यापेक्षा स्वतःच्याच रिलायन्स इंडस्ट्रीला विकेल आणि त्याचा रिलायन्स इंडस्ट्रीजला फायदा होईल. त्यामुळे पेटाच्या तक्रारीनंतर महादेवी हत्तीन जरी प्राण्यांच्या हक्कासाठीच्या मुद्द्यावर वनतारामध्ये गेली असली तरी वनताराला हत्ती मिळण्याचा आणि तिचं संवर्धन करण्याचा फायदा इनडायरेक्टली रिलायन्स इंडस्ट्रीजला फायदा करून देण्यात होऊ शकतो. त्यामुळं या प्रकरणाकडे या दृष्टीनं देखील पाहिलं पाहिजे. कोल्हापुरातल्या नांदणीसारख्या अत्यंत शांतताप्रिय गावात काल एवढं वातावरण बिघडलं होतं की पोलिसांच्या गाडीवर देखील जमावाने हल्ला केला, त्यामध्ये गाडीचं देखील नुकसान झालं. अशा गोष्टी या गावात यापूर्वी कधीही घडलेल्या नव्हत्या. अत्यंत शांतताप्रिय असा जैन समाज या गावामध्ये बहुसंख्य आहे, पण तरीही हायकोर्टानं दिलेल्या निर्णयानंतर मठाने सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला होता, पण सुप्रीम कोर्टानं देखील हा दावा फेटाळला. त्यामुळे गावच्या लोकांच्याकडे काहीही पर्याय राहिला नाही. वनतारामधून आलेली टीम मागच्या 2-3 दिवसांपासून गावात तळ ठोकून होती. अखेर काल रात्री वनताराला हत्तीचा ताबा मिळाला. एवढं सगळं होऊन देखील गावातल्या लोकांनी अशीच अपेक्षा व्यक्त केली आहे की हत्तीनीचं आरोग्य येणाऱ्या काळात चांगलं व्हावं, तिला चांगलं आयुष्य लाभावं. नांदणीतून जरी ती जात असली तरी नांदणीकरांची या हत्तीनीवर कायमची श्रद्धा राहील. नांदणीमध्ये हजारो लोक आहेत जे लहानपणापासून या हत्तीनीला पाहत आलेले आहेत. त्यामुळं इथून पुढं गावामध्ये हत्ती नसेल या गोष्टीमुळं नांदणीमध्ये थोडीशी शोककळा पसरलेली आहे.
आणि म्हणूनच गावातल्या लोकांच्या मध्ये पेटाबद्दल, वनताराबद्दल आणि अंबानींच्याबद्दल विशेष राग आहे. तो राग कालच्या रात्रीच्या या हत्तीनीच्या निघून जाण्याच्या मिरवणुकीत दिसून आला. या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.